आपण सर्वांना माहिती आहे की धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि आता दुसरं धर्मवीर आपले एकनाथजी शिंदे साहेब. न्याय इथेच आहे आणि न्याय इथेच मिळणार. गेल्या एक महिन्यापूर्वी बदलापूरला आपल्या लहान मुलीवर अतिशय निंदनीय असा प्रकार घडला आणि तो आरोपी म्हणजे अक्षय शिंदे. अक्षय शिंदेला कोर्टात नेताना तेव्हा किती क्रूर कर्म असेल तो अक्षय शिंदे, तो पोलिसांवर पण हल्ला करायचा कमी मागे पुढे बघितलं नाही, म्हणून पोलिसांनी त्याला एन्काउंटर केला. तो कशा प्रकारे एन्काउंटर केला, कशा प्रकारे मारला, आम्हाला त्याचं घेणं देणं नाही, पण पोलिसांचं मनापासून, या महाराष्ट्राच्या पोलिसांचं आणि ठाणे पोलिसांचं मनापासून आम्हाला अभिमान आहे, आम्हाला गर्व आहे की या नराधमाला आताच यमाघरी पाठवला गेला, ठेचला गेला. आणि त्यातले त्यात महाराष्ट्राचे आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, सजा होणारच, 2 महिन्यात होणारच, आणि त्यालाही यमाघरी पाठवून दिला.
बाळासाहेब ठाकरे यांनी जे सांगितलं होतं की महिलांच्या विरोधात किंवा महिलांवर अत्याचार करणारे जे जे कोणी नराधम पकडले जातील किंवा ते समोर आपल्याला दिसतील, त्याला कापल्याशिवाय तुम्ही राहू नका, त्याला ठेचल्याशिवाय राहू नका. आणि हाच बाळासाहेबांचा विचार घेऊन पुढे घेऊन जाणारा एकमेव आमचे नेते एकनाथजी शिंदे. ताईंना एकच सांगू इच्छिते की हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात चौरंगा व्हायचा, हा पण चौरंगाच आहे. स्टाईल फक्त शिंदे सरकारची आणि हटके आहे.